तांदळाचा एक दाणा बदलू शकतो तुमचं नशीब. वास्तुदोष दूर करण्यासाठी प्रभावी उपाय. हिंदू धर्मात प्रत्येक वस्तूचं महत्त्व आहे. सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जेच्या दृष्टिकोनातून प्रत्येक वस्तूची गणना केली आहे. त्यामुळे प्रत्येक वस्तूचे प्रभावी तोडगे सांगण्यात आले आहेत. हिंदू धर्मात तांदळाचं विशेष महत्त्व आहे. रोजच्या आहारात असलेल्या तांदळाला अक्षत म्हणून संबोधलं जातं. अक्षताशिवाय देवी देवतांची पूजा अपूर्ण असल्याचं मानलं गेलं आहे. इतकंच काय तर प्रत्येक शुभकार्यात तांदळाचा वापर केला जातो. आरतीचं ताट असो की लग्न असो, अक्षतांचं महत्त्व अधोरेखित होतं. या अक्षतांचा उपाय करून वास्तुदोषातून मुक्ती मिळवता येते. चला जाणून घेऊया तांदळाचे तोडगे. शिवलिंगावर जल अर्पण केलं तरी भगवान शंकर प्रसन्न होतात, पण शिवलिंगावर अक्षता अर्पण केल्यावर शिवशंकर लवकर प्रसन्न होतात. अक्षता शिवलिंगावर ठेवा. त्यानंतर एक बेलपत्र घेऊन त्याचं डेट आपल्या बाजूने राहील अशा पद्धतीने तांदळावर मनोकामना सांगत वाहा. त्यानंतर कलशातून जल अर्पण करा. तसेच शिवलिंगातून पडणारं पाणी कपाळी आणि डोळ्यांना लावा. यामुळे तुमची इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. घरात वास्तुदोष असेल तर मुख्य दारात एक स्वस्तिक काढा. त्यावर रोज अक्षता आणि जल अर्पण करा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते. तसेच देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि तिचे आशीर्वाद मिळतो. तसेच घरातील वास्तुदोषही दूर होतो. धनलाभासाठी शुक्रवारचा एक तोडगा ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आला आहे. शुक्रवारी 21 पिवळे तांदळाचे दाणे घ्या आणि ते लाल कपड्यात बांधून पोटली तयार करा. तांदूळ पिवळे करण्यासाठी हळदीचा वापर करा. ही पोटली तिजोरी किंवा पर्समध्ये ठेवा. देवी लक्ष्मीची तुमच्यावर कृपा राहील आणि कधीच आर्थिक चणचण भासणार नाही. पूजेत तुटलेल्या तांदळाचा वापर करू नका. घरात आर्थिक अडचण असेल तर देवी अन्नपूर्णाची मूर्ती अक्षत मांडून स्थापित करा. आर्थिक स्थिती चांगली राहील. अक्षताच्च सुरश्रेष्ठ कुंकुमाक्तः सुशोभितः मया निवेदिता भक्त्या गृहान परमेश्वरः या मंत्राचा जप करून अक्षता अर्पित करा.